चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात शिमला मिरचीची चमचमीत झटपट तयार होणारी भाजी. अगदी भूक नसणारे व्यक्ती देखील मागून मागून खातील एवढी ही चविष्ट तयार होते. त्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला या शिमला मिरच्या छान अशा व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत. त्याकरिता यांचं बुडूक पहिले कट करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे ही मिरची कट करणं देखील तेवढं सोपं पडतं, कारण यातील संपूर्ण बियाचा भाग आपोआपच निघून जातो. लगेच ही अशा पद्धतीने मधोमध कट करून घ्यायची आणि आता लांब लांब आकारामध्ये हिला कापून घेऊयात. अगदी सहज, साधी आणि सोपी पद्धत आहे, जास्त काही कष्ट लागत नाही. फक्त यातील ज्या बिया आहेत ना त्या मात्र काढून टाकायच्या. ज्यांना कुणाला किडनी स्टोनचा त्रास असेल तर त्यांनी आवर्जूनच काढायच्या. आणखी एक टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे शिमला मिरची कट करण्या अगोदरच व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये ना बऱ्याचदा पालेभाज्या या महाग होतात आणि तेवढ्या प्रमाणात काय उपलब्धही नसतात. अशा वेळेला आपल्याला कोणत्या भाज्या बनवाव्यात असा नेहमीच प्रश्न पडतो. आणि फळभाज्या देखील जर अशा बऱ्या प्रमाणामध्ये मार्केटला असतात. त्यामुळे मी आजची ही रेसिपी शेअर करते, कारण बऱ्याच जणांना शिमला मिरचीची भाजी तेवढी जास्त प्रमाणात आवडत नाही. तर बघा, या पद्धतीने मी शिमला मिरची कट करून घेतली. ही मी एका मोठ्या आकाराच्या टोपमध्ये काढून घेते. सोबतच घेऊयात शिमला मिरचीच्या निम्म्या प्रमाणामध्ये उभा कट करून घेतलेला कांदा. कांदा देखील व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. अर्धा वाटी घेऊयात खरपूस भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट. आवडीनुसार बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर ही घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठही घालायचं आहे. संपूर्ण जिन्नस, संपूर्ण साहित्य व्यवस्थित अशी एकजीव करून घेऊयात. मीठ घातल्यामुळे आपली शिमला मिरची छान अशी सॉफ्ट होईल आणि ती पटकन शिजली देखील जाईल. आता हे जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊ. आता घेऊयात पाव वाटी फ्रेश कमी आंबट असलेलं दही. या भाजीकरिता आपल्याला जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाही आहे आणि सोबतच दही हे रूम टेम्परेचरवरचंच असावं, फ्रीजमधील नसावं. आता यामध्ये काही सुके मसाले टाकूयात. पाव चमचा हळद, पाऊण चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा काळा किंवा साठवणीतील मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा कोणत्याही कंपनीचा रेडीमेड सब्जी मसाला. व्यवस्थित संपूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. याची अशा पद्धतीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही पेस्ट जरा जास्तच घट्टसर वाटतीये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलं. यामध्ये जरासुद्धा गाठ शिल्लक नाहीये. लगेच आता फोडणीकडे वळूयात. ही झाली आपली पूर्वतयारी. फोडणीकरिता 2 ते 3 चमचे तेल गरम होण्याकरिता पॅनमध्ये टाकलं. तेल गरम झालं की लगेच 1 चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडली गेली, फुलली गेली की मगच अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकूयात आणि संपूर्ण फोडणी छान अशी परतवून घेऊयात. आलं लसूण पेस्ट ही व्यवस्थित असं परतलं गेले. लगेचच मगाशी तयार करून घेतलेली ही पेस्ट टाकायची आहे. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा, यामुळे आपलं दही अजिबात फाटणार नाही, व्यवस्थित असं शिजलं जाईल. अगदी हलकीशी आपल्या या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झाली आहे. लगेचच तयार करून घेतलेली ही शिमला मिरची देखील घालूयात.
व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे भाज्या आणि मसाले व्यवस्थित असे एकत्र होतील. या मसाल्यांची टेस्टही भाज्यांमध्ये व्यवस्थित अशी उतरेल. छान असं एकजीव झाल्यानंतर, व्यवस्थित भाज्या मिक्स झाल्यानंतर लगेच आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर या भाजीला छान असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता काही वेळानंतर झाकण खोलून बघूयात. तर बघा, वरच्या झाकणातूनच लक्षात येत होतं आपल्या या भाजीला किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. शिमला मिरची अगदी परफेक्टरित्या शिजली गेली आहे. लगेच एक छोटा चमचा कसुरी मेथी हातांवर चुरगळून घालायची, यामुळे भाजीला टेस्ट आणि फ्लेवर आणखी जास्त छान येईल. मस्त अशी रसरशीत आपली शिमला मिरचीची भाजी तयार झाली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होते, जास्त काही वेळ लागत नाही, तामझामही करावा लागत नाही. अगदी थोड्याशा शिमला मिरचीत देखील संपूर्ण कुटुंबाची भाजी आपली तयार होते. तयार झालेली भाजी गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत.